पहिल्या प्रेमाच्या आठवणींचा एक हळवा कोपरा प्रत्येकजण आपल्या मनात सदैव जपत असतो. मनाच्या कोपऱ्यातील या गोड आठवणी आयुष्यातल्या प्रत्येक वळणावर सदैव आपल्यासोबत असतात. कधीतरी या गोड आठवणींनी मन हळवं होतं. त्या पहिल्या नजरेनं, पहिल्या स्पर्शानं झालेलं इलू इलू प्रत्येकाच्या आयुष्यात खूप खास असतं. प्रेमाच्या याच अलवार भावनेची हलकी झुळूक घेऊन प्रत्येकाच्या मनात दडलेल्या पहिल्या इलू इलूची आठवण ताजी करायला फाळके फिल्म्स एंटरटेनमेंट प्रोडक्शन आणि अजिंक्य बापू फाळके दिग्दर्शित इलू इलू हा मराठी चित्रपट एकतीस जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. क्षण प्रेमाचे गोड गुलाबी आठवणीचे असं म्हणत या चित्रपटाचं रोमॅन्टिक मोशन पोस्टर प्रदर्शित झालाय. असं म्हणतात, पहिलं प्रेम माणूस कधीच विसरत नाही. प्रत्येकाला त्यांच्या पहिल्या प्रेमाची आठवण करून देणारा इलू इलू हा चित्रपट प्रत्येकाला नक्कीच नॉस्टॅल्जिक करेल असा विश्वास दिग्दर्शक अजिंक्य बापू फाळके यांनी व्यक्त करतात. वीणा जामकर, आरोह वेलणकर, वनिता खरात, मीरा जगन्नाथ, निशांत भावसार, श्रीकांत यादव, कमलाकर सातपुते, अंकिता लांडे, गौरव कलुस्ते, यश सनस, सोहम काळोखे, आर्या काकडे जोशी, सिद्धेश लिंगायत हे कलाकार चित्रपटात असून हॉलिवूड आणि बॉलिवूड गाजवलेला एक लक्षवेधी चेहरा या चित्रपटातून मराठी रुपेरी पडद्यावर पदार्पण करणार आहे. हा चेहरा नेमका कोणाचा याचा उलगडा लवकरच होणार आहे. इलू इलू चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद नितीन विजय सुपेकर यांच्या आहेत. निर्माते बाळासाहेब फाळके आणि हिंदवी फाळके तर सहनिर्माते यश मनोहर सनस हे आहेत. छायांकन योगेश कोळी तर संकलन नितेश राठोड यांचं आहे.
लांडे. अ, इलू इलू आमच्या या चित्रपटात माझ्या कॅरेक्टरचं नाव निशा देखणे आहे. तर अ, इलू इलू म्हणजेच अ, प्रेम प्रकरण असंच सगळं ते आहे. पण अ, त्याच्यात तिची जी गोष्ट आहे ती खूप अशी इनोसंट लव्ह जे म्हणतो किंवा की ज्याला ज्या आजच्या काळातल्या ज्या छटा असतात की you know फायद्यासाठी आपण याच्याबरोबर हे करू प्रेम प्रकरण, तसं नाही आहे. तिचं खूप इनोसंट आहे आणि तिचं जे आहे तो तिच्या ऑपोजिट जे कॅरेक्टर आशिष सुर्वे नावाचं, तर त्याचा आणि तिची पर्सनॅलिटीज खूप डिफरंट आहेत आणि त्या दोघं कसं एकमेकांबरोबर राहतात, कसं काय त्यांचं पुढे घडतं, हे सगळं आम्ही दाखवलं आहे. आणि माझी मिडल एज लव्ह स्टोरी म्हणू शकतो, म्हणजे एक एक लहान मुलगा ज्याची शाळेतली मॅडम त्याला आवडती, मग हा त्याचा मोठा भाऊ जो कॉलेजमध्ये असतो आणि मग त्याचे वडील, असे तीन लव्ह स्टोरीज दाखवल्या आहेत. तर माझं जो त्यांचा मोठा मुलगा आहे त्याच्याबरोबरचा एक कॅरेक्टर आहे. तर तुम्ही एकतीस जानेवारीला आमची फिल्म येते आहे, तर तुम्ही थिएटरमध्ये बघा आणि मला सांगा कशी वाटते. Thank you.
नमस्कार, माझं नाव निशांत भावसार. मी इलू इलू या चित्रपटात अनिकेत सुर्वे याची भूमिका करतो आहे. अनिकेतला त्याच्या वर्गशिक्षिकासोबत प्रेम होतं. त्याला आकर्षण नाही होत, त्याला एक जेन्युइन प्रेम होतं की तो तिच्यासाठी काय काय करतो आणि कसं त्याला ती आवडायला लागते आणि तो किती प्रयत्न करतो आणि त्यात काय गमती जमती होतात हे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळते. एकतीस जानेवारीला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
नमस्कार, मी मीरा जगन्नाथ आणि माझा नवीन चित्रपट रिलीज होतोय इलू इलू नाईन्टीन नाईन्टी एट. यामध्ये हेमा नावाचं माझं कॅरेक्टर आहे, जे करताना मला खूपच मजा आली. आमच्या सगळ्या टीमने खूप खूप मेहनत केलेली आहे. येत्या एकतीस जानेवारीला आमचा चित्रपट रिलीज होत आहे, तर प्लीज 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 मी सगळ्यांना विनंती करेन की जाऊन तुम्ही थिएटरमध्ये नक्की पहा.